अंतर, वेग व वेळ या घटकावर आज आपण 9वा व्हिडिओ बनवत आहोत. यात काही उदाहरणं अशी असतात, एखादी आगगाडी असेल, एखादी बस असेल किंवा एखादा माणूस सायकलवर प्रवास करत असेल, कुठल्याही पद्धतीने असेल, त्यानं ठराविक वेगाने गेल्यानंतर एखादं ठराविक अंतर त्याला पोहोचण्यासाठी एक ठराविक वेळ लागतोय. परंतु त्या व्यक्तीने त्याचा स्पीड वाढवलाय आणि स्पीड वाढवून परत त्याच ठिकाणी चाललाय. अशा वेळेस काय होतं तर तो पूर्वीपेक्षा काही ठराविक वेळ लवकर पोहोचतो. तर ती ठराविक वेळ जी दिलेली असते त्याच्या आधारे त्या गाडीचा प्रवास किती किलोमीटर झाला, त्या माणसाचा प्रवास किती किलोमीटर झाला, हे आपल्याला उत्तर शोधावं लागतं. अशा प्रकारची उदाहरणं असतात आणि मग अशा प्रकारची उदाहरणं आल्यानंतर ती कशी सोडवायची ते आपण पाहूया. गाडीने ताशी वेग वाढवल्यास निर्धारित मुक्काम, निर्धारित म्हणजे त्याचं ठरवलेलं ठिकाण जे तो पोहोचत येते पोहोचते, तर गाडीचा प्रवास किलोमीटरमध्ये काढायचा आपल्याला. बघा, गाडीचा उदाहरण असं आहे, ताशी 60 किलोमीटर वेगाने आगगाडी जाते. जर ताशी 75 किमी वेगाने गेल्यास निर्धारित मुक्कामावर 48 मिनिटे लवकर पोहोचते. गाडी सुरुवातीला 60 किलोमीटर या तासाला 60 किलोमीटर या वेगाने जात होती आणि तिला त्या मुक्कामा ठिकाणी पोहोचण्यासाठी काही ठराविक वेळ लागत होता. काय असेल आता इथे दिलेलं नाही, परंतु गाडीनं पुन्हा काय केलंय, तीच गाडी आहे त्याच ठिकाणी चालली आहे, तिनं तिचा वेग वाढवलाय आणि गाडी त्याच निर्धारित ठिकाणावर पोहोचते, परंतु पहिल्या वेळापेक्षा लवकर 48 मिनिटं पोहोचते. तर हे उदाहरण सोडवायचं कसं? सुरुवातीला कन्सेप्ट परत एकदा समजून घेऊ. समजा ही गाडी आहे 60 किलोमीटर वेगाने चालले, पहिल्या तासात हिचं 60 किलोमीटर अंतर होणार आहे. या गाडीचं 75 किलोमीटर, तीच गाडी एवढ्या वेगाने चालली तर पहिल्या तासात 75 किलोमीटर वेगाने अंतर होणार आहे. दुसऱ्या तासात या गाडीचं अंतर 120 किलोमीटर झालेलं असणार आहे 60 किलोमीटर वेगाने जात असताना. आणि तीच गाडी जर 75 किलोमीटर वेगाने जाईल तर दुसऱ्या तासानंतर तिचं 150 किलोमीटर अंतर झालं असणार आहे. ज्यावेळेस हे अंतर सारखं येईल ते अंतर म्हणजेच गाडीने एकूण केलेला प्रवास असणार आहे. त्याच्यानंतर तिसऱ्या तासाला हीच गाडी 60 किलोमीटर वेगाने गेली, 60 अधिक 60 अधिक 60 180 किलोमीटर हिचा प्रवास झाला. आपण इथे लिहून घेऊया थोड्या वेळासाठी. आणि तिसऱ्या तासानंतर त्याच गाडीचा 75 किलोमीटर वेगाने गेल्यानंतरचा जे अंतर आहे ते 150 अधिक 75 म्हणजे 225 किलोमीटर झाले असणार आहे. चौथ्या तासानंतर गाडीचं अंतर 60 अधिक केल्यानंतर 240 किलोमीटर झालेलं असणार आहे. चौथ्या तासानंतर या गाडीचं अंतर 300 किलोमीटर झालं असणार आहे. या गाडीचं अंतर आणि ह्या गाडीचं अंतर एवढा फरक पडतोय. पाचव्या तासानंतर ही गाडी 60 किलोमीटर गेली की त्याचं 300 किलोमीटर अंतर होतंय. आता आपल्या इथं लक्षात येतं की या गाडीचा 3 किलोमीटर प्रवास झाल्यानंतर 300 किलोमीटर अंतर झालंय बरोबर, आणि या गाडीचा 5 किलोमीटर अंतर झाल्यानंतर 5 तास झाल्यानंतर 300 किलोमीटर अंतर झाले आणि या गाडीचं 4 तासानंतर 300 किलोमीटर अंतर झाले. अंतर सारखं आले, या गाडीचं 5 तास झाल्यानंतर आले. म्हणजे या गाडीला 300 किलोमीटर जाण्यासाठी 5 तास लागले आणि या गाडीला 300 किलोमीटर जाण्यासाठी 4 तास लागले. परंतु किती लवकर पोहोचले या वेगाने गेल्यानंतर 48 मिनिटं, म्हणजे 48 मिनिटं लवकर पोहोचलेली गाडी, 48 मिनिटं लवकर पोहोचलेल्या गाडीनं किती अंतर पार केलेलं आहे? 300 किलोमीटर अंतर पार केलेलं आहे. हे गणिताच्या भाषेत कसं सोडवायचं आहे किंवा गणिती क्रिया करून कसं सोडवायचं आहे ते पाहूया. 60 किलोमीटर वेगाने गेल्यानंतर जे अंतर आहे त्या अंतराला 60ने भाग जाणार आहे आणि 75 किलोमीटर वेगाने गेलेलं जे अंतर तेच अंतर आहे त्याला पण 75 भाग जाणार आहे. गणिताच्या भाषेत आपण याला काय म्हणतो? 60ने भाग जाणारी संख्या आणि 75 भाग जाणारी संख्या म्हणजेच लसावी काढणे. 60चा आणि 75चा आपल्याला लसावी काढावा लागेल आणि 60चा आणि 75चा लसावी काढल्यानंतर आपल्या लक्षात येईल की त्यांचा लसावी 300 किलोमीटर आहे. आता 300 किलोमीटर सॉरी 300 हा लसावी आहे, किलोमीटर नाही म्हणू शकत आपण. एकूण अंतर 300 किलोमीटर आहे. ज्यावेळेस ती गाडी 60 किलोमीटर वेगाने जाईल आणि 300 मीटर अंतर जाईल त्यावेळेस तिला 5 तास लागणार आहेत. तिला 5 तास लागणार आहेत. आणि ज्यावेळेस 75 किलोमीटर वेगाने जाईल त्यावेळेस तिला 4 तास लागणार आहेत. बरोबर? म्हणजे ज्यावेळेस एक तासाचा फरक पडतो वेळातला त्यावेळेस अंतर असते 300 किलोमीटर. याचा अर्थ काय होतो, ज्यावेळेस वेळेत एक तासाचा फरक पडतो किंवा एक तास म्हणजेच 60 मिनिटं आणि 60 मिनिटाचा ज्यावेळेस वेळेत फरक पडलेला असतो त्यावेळेस गाडीनं 300 किलोमीटर अंतर पार केलं असतं. परंतु प्रत्यक्षात गाडीच्या वेळेत फरक कितीचा पडलेला आहे, 48 मिनिटाचा फरक पडलेला आहे. म्हणजे ज्यावेळेस 60 मिनिटात गाडी लवकर पोहोचली त्यावेळेस तिनं 300 किलोमीटर प्रवास केला. गाडी 60 मिनिटांना 300 किलोमीटर प्रवास केला गाडीनं, त्यावेळेस एक तास गाडी आधी पोहोचली. इथं याचा अर्थ असा होतो, म्हणजे इथं 4 तासात अंतर 300 किलोमीटर गेलंय आणि इथं 5 तासात 300 किलोमीटर अंतर गेलंय. म्हणजे एक तासाचा फरक असताना अंतर किती आहे दोन्ही गाडीचं, 300 किलोमीटर आहे. म्हणजे 60 मिनिटासाठी 300 किलोमीटर आहे, पण फरक ऍक्च्युअली किती पडलाय, लवकर किती पडले, 48 मिनिटं. मग 48 मिनिटाच्या वेळेस किती तिनं प्रवास केलेला असेल, म्हणजे 60 मिनिटाला 300 किलोमीटर तर 48 मिनिटाला किती किलोमीटर. आपण हे तिरकस गुणाकार पद्धतीने करून सोडतो. आपण अनेक उदाहरणं बघितलीत. 48 गुणिले 300 भागिले 60, शून्याला शून्य गेला, 6 पंचे 30 आणि 48 गुणिले 5, 8 पंचे 40, हातचे गेले 4, 4 पंचे 20 4 24, 240 किलोमीटर अंतर त्या गाडीनं पार केलं असेल. मग आता 240 किलोमीटर अंतर आपल्याला इथं पर्याय आहे का, तर 240 किलोमीटर अंतर आपल्याला पर्याय आहे. आता काही वेळेस काय होतं, पटकन आपण मसावी काढतो आणि थांबतो, पण मसावी काढल्यानंतर ती क्रिया अशी आहे, मसावी काढलेलं एवढं एकूण अंतर आहे असं गृहीत धरून वेळेत किती फरक पडला, एक तासाचा, एक तासाला एवढं अंतर, तर आपल्याला प्रत्यक्षात वेळेत किती फरक पडला त्याच्यानुसार अंतर काढायचं. आणखीन एक उदाहरण आपण अशा पद्धतीचं पाहूया. तासी 45 किमी सरासरी वेगाने जाणारी आगगाडी जर तासी सरासरी 60 किमी वेगाने गेली तर निर्धारित मुक्कामी 1.5 तास लवकर पोहोचते. 1.5 म्हणजेच 1.5 तास आणि 1.5 तास म्हणजेच 90 मिनिटे. हे पटकन इथं लक्षात घ्यायचं आपल्याला, 90 मिनिटे लवकर पोहोचते. तर गाडीने एकूण किती किलोमीटर प्रवास केला, म्हणजे 45 किलोमीटर वेगाने गेल्यानंतर तासाला तासाला 45 किलोमीटर प्रमाणे जाते आणि तासानं पुन्हा तीच गाडी 60 किलोमीटर वेगाने जाते. जर वेग वाढून गेल्यानंतर ती पहिल्या वेळेस जायला जेवढा वेळ लागला होता त्याच्यापेक्षा 1.5 तास किंवा 90 मिनिटं लवकर पोहोचते. मग हे गणित सोडवताना एक विचारलंय काय, तर गाडीनं प्रवास किती किलोमीटर केला. निश्चितपणे 45 किलोमीटर आणि 60 किलोमीटर गेलेलं अंतर जे आहे ते अंतर 45 आणि 60 न भाग जाणार असणार आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, 45 आणि 60चा लसावी काढायचा आहे. तर 45 आणि 60चा लसावी म्हणजेच ह्या दोन्हीनं भाग जाणारी छोट्या छोटी संख्या काढायची आहे. 45 दुप्पट 90, 60ची दुप्पट 120, परत आपण 45ची तिप्पट 180 आणि 60ची सॉरी 45ची चारपट 180 आणि 60ची तिप्पट 180, म्हणजे 180 हे कॉमन अंतर असू शकते दोन्ही गाड्यातलं. हे आपल्याला क्रिया अनुभव लक्षात येतात किंवा मग लसावी काढावा लागणार. जर मग ते अंतर पण 180 किलोमीटर असं गृहीत धरलं तर 45 प्रमाणे ते अंतर कापण्यासाठी लागणार आहेत 4 तास. 180 भागिले 4, सॉरी 180 भागिले 45, 15 त्रिक 45, 15 एके 15, 15 चौक 60, 180 भागिले 15 त्रिक 45, 15 एके 15, उरले 3, 15 2 30, 3 एके 3, 4 उत्तर आलं. आणि 60 न जर गेलं 180 किलोमीटर अंतर तर 3 तास लागला. मग आता इथं वेळेतला फरक किती आला? 1 तास हा वेळेतला फरक आहे. आणि ज्यावेळेस 1 तास वेळेतला फरक असेल त्यावेळेस अंतर किती आहे? 180 किलोमीटर आहे. पण प्रत्यक्षात वेळेतला फरक किती आहे? 1.5 तास आहे. मग अंतर किती असेल? 1 तास म्हणजेच 60 मिनिटं. 60 मिनिटासाठी किती अंतर आहे? 180 किलोमीटर अंतर आहे. आणि मग 90 मिनिटे म्हणजेच 1.5 तास. 1.5 तासासाठी किती अंतर असेल? तिरकस गुणाकार केला 180 गुणिले 90 भागिले 60, 15 चौक 60, 15 सके 90, 3 2 9 0, 90 गुणिले 30, 270 किलोमीटर. ह्या क्रिया पटकन भागाकार गुणाकार यायला पाहिजे. मग 270 किलोमीटर पर्याय आपल्याकडे आहे पहिल्याच क्रमांकाचा, म्हणून प्रश्नाचं उत्तर पहिला पर्याय येतोय. क्रिया समजून घ्यायची आहे. ह्या दोन्ही अंतराचा पहिल्यांदा ताशी वेगाचा लसावी काढायचा आहे आणि मग त्या लसावीला परत ह्या अंतरात ताशी वेगानं भागल्यानंतर किती तास प्रवास झाला? 4 तास प्रवास झाला. या अंतरानं भागल्यानंतर ताशी वेगानं भागल्यानंतर 3 तास प्रवास झाला. म्हणजे जर 1 तासाचा फरक असेल तर त्या गाडीनं अंतर किती कापले? 180. परंतु फरक किती आहे? 90 मिनिटाचा. म्हणजे 1 तासाला 180 किलोमीटर, 60 मिनिटाला 180 किलोमीटर, तर 90 मिनिटाला किती किलोमीटर? हा तिरकस गुणाकार करायचा. 180 गुणिले 90, 60 गुणिले प्रश्नचिन्ह. म्हणजे प्रश्नचिन्हाची किंमत करण्यासाठी 180 गुणिले 90 भागिले 60, शून्याला शून्य गेले, किंवा 15 चौक 60, 15 सकी 90, परत 4 ला आणि 2 ला भागला 2 3 आणि मग 90 गुणिले 3 270 किलोमीटर. अशा पद्धतीने ह्या प्रश्नाचं उत्तर येते. पुढचा प्रश्न बघू.
तासी 42 किलोमीटर सरासरी वेगाने जाणारी आगगाडी जर तासी सरासरी 36 वेग इथं कमी झालाय, 36 किमी वेगाने गेल्यास तिला त्या ठिकाणावर पोहोचायला 20 मिनिटं उशीर लागतोय. फक्त इथं काय झालंय, दुसऱ्या गाडी दुसऱ्या वेळेस जाताना वेग कमी केलाय त्यामुळे उशीर लागणार आहे. पण गणित सोडताना क्रिया आपल्याला तीच करावी लागणार आहे. म्हणजे पहिल्यांदा काय करावं लागलं आपल्याला 42 आणि 36चा लसावी काढावा लागेल. हे समजायला थोडंसं सोपं असते. लसावी काढण्याची पद्धत. आता इथं ह्या दोनला हे 2 कॉमन आहे, या तीनला हे 3 कॉमन आहे. 2 गुणिले 3 हे सामायिक अवयव झाले 6, आणि असामायिक अवयव काय झाले 2 गुणिले 3 गुणिले हे 2 गुणिले 3 गुणिले हे 7, यांचा गुणाकार केला 6 7 42. आणि मग 42 गुणिले 6 सामायिक अवयवाचा गुणाकार गुणिले असामायिक अवयवाचा गुणाकार, 6 2 12 हातचे गेले 1, 6 चौक 24 आणि 1 25, 252 किलोमीटर हे अंतर असेल. आणि मग 252 किलोमीटर अंतर प्रवास 42 किमी वेगाने केल्यानंतर 252 भागिले 42 जर केलं आपण, त्याला 7 न भागलं इथं 6 आलं, त्याला 7 न भागलं 6 न 7 त्रिक 21, 4 उरले 7 सक 42, 6 1 6, 6 6 36. म्हणजे गाडीनं जर 42 किलोमीटर वेगाने प्रवास केला तर गाडीला निर्धारित ठिकाणी पोहोचण्यासाठी 6 तास लागतायत. आणि समजा गाडीने 36 किलोमीटर वेगाने प्रवास केला, 252 भागिले 36 करूया, त्याला 6 ने भागूया, 6 6 36, 6 चौक 24 आणि 6 2 12, 6 1 6, 6 7 42. म्हणजे 36 किलोमीटर वेगाने जर प्रवास केला गाडीनं तर गाडीला 6 तासाच्या ऐवजी 7 तास लागायला येतात. म्हणजे किती तास उशीर व्हायला लागलाय? 1 तास उशीर व्हायला लागलाय. कधी व्हायला 1 तास उशीर? किती अंतर असताना? तर 252 किलोमीटर अंतर असताना गाडीला 1 तास उशीर व्हायला लागलाय. 252 किलोमीटर अंतर असताना गाडीला 1 तास म्हणजे 60 मिनिट उशीर व्हायला लागलाय. पण प्रत्यक्षात गाडीला उशीर किती झाला म्हणून सांगितलं आपल्याला? 20 मिनिट उशीर झालाय. म्हणजे अंतर पण कमी असणार आहे. मग अंतर किती काढायसाठी आपल्याला हा आणि हा गुणाकार करावा लागेल. मग हा आणि हा गुणाकार केल्यानंतर 252 गुणुले 20 भागिले 60, 20 एके 20, 20 त्रिक 60, 3 एके 3, 3 8 24, एक उरलं, 3 चौक 12, 84 उत्तर येते. आपल्याकडे पर्याय लिहिताना चुकला होता, 84 हा 4 नंबरचा पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहे. अशा पद्धतीने आपण हे उदाहरण सोडतोय. यानंतर आणखीन एक थोडंसं वेगळ्या नमुन्याचा अशाच प्रकारचं गणित आपण बघणार आहोत. इथं थोडंसं वेगळ्याच नमुन्याचं उदाहरण आहे. एक व्यक्ती 4.5 मिनिटात, हे नीट लक्षात घ्यायचं, 4.5 मिनिटात, 4 मिनिटांत 50 सेकंद नाही, 600 मीटर चालतो, तर त्याचा ताशी वेग किती? आता इथं ताशी वेग म्हणजेच एका तासात किती चालेल, एका तासात किती चालेल हे विचारलेलं आपल्याला. आणि दिलेलं जे आहे ते अंतर मिनिटाचं आहे. वेग आणि वेळ विचारल्यानंतर काय करायचं आपण शिकलेलो होतो, परंतु हे थोडंसं सोप्या पद्धतीने शिकूया. 4.5 मिनिटं ह्याला सुरुवातीला आपण सेकंदात करून घेऊया. 4.5 गुणिले 60, शून्यला शून्य ठेवू, 6 पंचे 30, हातचे गेले 3, 6 चौक 24 आणि 3 27. एक घरानंतर दशांश चिन्ह आहे, इथं एक घरानंतर दशांश चिन्ह दिलंय, दशांश चिन्हानंतरच्या शून्याची किंमत नसते, म्हणजे 4.5 मिनिटाचे 270 सेकंद झाले. आणि 270 सेकंदामध्ये तो व्यक्ती 600 मीटर चालतोय. तासात किती चालले विचारले, म्हणजे तासात 3600 सेकंद असतात, 3600 सेकंद किती मीटर चालेल? आणि मग हे आपण त्रैराशिक मांडलं किंवा तिरकस गुणाकार मांडला, 3600 गुणुले 600 भागिले 270, 9 चौक 36, 9 त्रिक 27, या शून्याला हा शून्य गेला, 3 1 3, 3 2 6, पुढचे 2 शून्य आणि इथला एक शून्य राहिलेला. 200 गुणिले 40, 8000 मीटर. पण पर्याय आपल्याला 8000 मीटर दिलेला नाही, किलोमीटरमध्ये दिलेत. म्हणजे एका किलोमीटरमध्ये 1000 मीटर असतात, म्हणजे 1000 जर भागलं आपण तर आपल्याला किलोमीटरचे उत्तर मिळेल. म्हणजेच 8 किलोमीटर हा त्या व्यक्तीचा तासी वेग असणार आहे. तर आज आपण गाडीच्या वेगात बदल झाल्यानंतर गाडीला निर्धारित मुक्काम वेळेस पोहोचण्यासाठी एकतर ते लवकर पोहोचत असेल किंवा उशिरा पोहोचत असेल तर त्या गाडीचा एकूण प्रवास कसा काढायचा या नमुन्याची 2-3 उदाहरणं पाहिलेत. उद्यापासून आपण मजुरांचे काम, काळ आणि तास यावरील आधारित उदाहरण सोडवणार आहोत. तर नक्की भेट द्या. धन्यवाद.